नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्षचा पवित्र असा महिना चालू आहे आणि या महिन्यात खूप काही सेवा घरोघरी केल्या जातात. जसं घरोघरी गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी, घरात सुख शांती नांदावी, घरातलं वातावरण आनंदी राहावं, यासाठी मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत घरोघरी केलं जातं. मी तर म्हणते आपल्या महाराष्ट्रात 100पैकी 80% महिला तर नक्कीच गुरुवारचं व्रत करतात. आणि गुरुवारच्या दिवशी जर बाहेर गेलो तर दिसेल की तुम्हाला घरोघरी महालक्ष्मी व्रताची पूजा घरोघरी मांडलेली दिसते. आपल्या घरातील सर्वांचं चांगलं होण्यासाठी खूप लहानपणापासून आपण हे व्रत करत आलेलो आहे. हे व्रत अतिशय प्रभावी आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी जाण्यासाठी प्रत्येक घरामध्ये ही पूजा जी असते ती आपल्या केली जाते. तसंच महालक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही सेवा आणि उपाय आपण लोक करत असतो. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असते किंवा आपल्या घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल तर त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. दुर्भाग्य आपला पिछा सोडत नाही. आपण जी पूजा करतो त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. आपण केलेल्या सेवेचा पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये लोकांमध्ये प्रेम नसतं, सारखे पैशांचे प्रॉब्लेम, आजारपण, त्यामध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी, प्रॉब्लेम निर्माण होतात. मुलं खूप प्रयत्न करतात पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांची जी स्वप्न असतात ती राहून जातात. मुलं चिडचिड करतात. त्यानंतर काहींना मुलं बाळ होत नाही, नवरा बायकोची घरातली भांडणं, घरचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व या मार्गशीर्ष महिन्यातल्या काही सेवांमुळे आपण कमी करू शकतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या या ज्या काही सेवा असतात त्या घरोघरी केल्या जातात. त्याच पद्धतीने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा पद्धतीचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याची संपूर्ण माहिती मी पुढे सांगते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मैत्रिणींनो, हा दिवा तुम्हाला कसा लावायचा तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा आपला रोज वापरण्याचा जो पितळी दिवा असेल तर तोही तुम्ही यासाठी वापरू शकतात. फक्त यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. दिव्यामध्ये दुहेरी वात घालायची आहे. त्यानंतर त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी जी असते ती आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि हा दिवा तुम्ही आपल्या देवघरामध्ये लावू शकतात किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावू शकतात किंवा जर तुमच्या घराजवळ विष्णू आणि माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला अवश्य हा दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कोणत्याही दिवशी हा दिवा लावू शकतात. सायंकाळच्या प्रदोषकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचं की हा दिवा जो आहे तो शुद्ध तुपाचा लावायचा आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि जो आपला भीमसेनी कापूर असतो त्या भीमसेनी कापुरानेच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. भीमसेनी कापूर जो आहे तो अत्यंत प्रभावी असा आहे. अगदी तुमच्या जवळच्या स्टोअर जे पूजेचं सामान मिळतं त्या दुकानामध्येही तुम्हाला भीमसेनी कापूर मिळतो. हा दिवा तुम्हाला भीमसेनी कापुरानेच प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ज्या पद्धतीने कार्तिक महिन्यात दीपदानाचं महत्त्व आहे त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याचं पण तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये साक्षात ब्रह्मांडाचे मालक, आपलं ब्रह्मांड जे चालवतात ते ब्रह्मांडाचे मालक जे विष्णू आहेत आणि माता पार्वती आहेत त्यांच्या आवडतीचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पृथ्वीवर विष्णू आणि लक्ष्मी तत्व हे जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातली कोणतीही केलेली सेवा ही अत्यंत महत्त्वाची असते. जसं कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाचं महत्त्व आहे त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा दीपदानाला तितकंच महत्त्व आहे. या महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर तुम्ही तुपाचा दिवा तुळशीमध्ये लावायचा असतो किंवा आपल्या घरामध्ये शुद्ध गाईचा दिवा लावायचा आहे किंवा तुमच्या घराजवळ मंदिर असेल विष्णूचं आणि माता लक्ष्मीचं तर तिथंही तुम्ही लावायचा आहे. यामुळे तुमच्या घरातल्या ज्या किरकोळ समस्या असतात, घरातले नवरा बायकोची भांडणं असतात किंवा आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होण्यासाठी या पद्धतीची दिवा नक्की लावायचा असतो. मार्गशीर्ष महिना आता संपण्यावर आलेला आहे. त्यामुळे उरलेले जे काही थोडे दिवस आहेत त्यात दीपदान तुम्ही अवश्य करा आणि पुण्यफळ प्राप्त करून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.